अखेर आठव्या दिवशी लाल वादळाची वापसी झाली आहे. गेले 8 दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माकपचे विविध मागण्यांसाठी प्रिय आंदोलन सुरू होते. त्यावर सलग 4 बैठकातून करण्यात आलेल्या उपाययोजनांच्या आश्वासनाची खात्री पटल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून सुरू असलेले आंदोलन आज स्थगित करण्यात आले. जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत माकपच्या शिष्टमंडळाचे जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी आंदोलकांना 3 महिन्यांचा विजय देत त्यांच्या मागण्या लेखी स्वरूपात जबाबदारी घेत असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत फोनवर संवाद साधून त्यांची शाश्वती मिळवली आहे व आंदोलन मागे घेण्याचा निर्णय माजी आमदार JP Gavit यांनी जाहीर केलाय. या दरम्यान शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या मागण्या रास्त आहेत, त्यासाठी त्यांनी केलेल्या अनेक वर्षांपासून लढा दिलाय. योग्य असलेल्या मागण्या तातडीने मार्गी लावण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. प्रमाणपत्र देखील तयार करण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी आणि कर्मचारी जिद्दीने कामाला लागले असून हा प्रश्न 3 महिन्याच्या आत मार्गी लागेल असा विश्वास दादा भुसे यांनी व्यक्त केलाय. मोर्चेकऱ्यांनी माघारी जाण्यासाठी विशेष बसेसची व्यवस्था करण्याच्या सूचना देखील दादा भुसे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. सोबतच आंदोलन स्थळाभोवती नैसर्गिक विधीमुळे व स्वच्छता व दुर्गंध निर्माण होण्याची शक्यता असल्यास मनपाच्या माध्यमातून तातडीने साफसफाई करण्याच्या सूचना देखील पालकमंत्र्यांनी मनपा आयुक्तांना दिल्या आहेत. शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या मागण्यानुसार शासनाकडून मान्य करून करण्याच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आदिवासींच्या विविध संघटनांतर्फे माजी आमदार गावित यांच्या नेतृत्वाखाली 21 फेब्रुवारीपासून सुरू करण्यात पायी मोर्चाला प्रारंभ करण्यात आला होता. निफाड, चांदवड, पेठ, सुरगाणा, दिंडोरीसह इतर तालुक्यातून हजारोच्या संख्येने लोक पायी मोर्चा लाल वादळात सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच ठिय्या मांडून दोन्ही रस्ते बंद केले होते. पालकमंत्री दादा भुसे यांनी वनजमिनीचा प्रश्न मार्गी लावण्याबद्दल 3 महिन्याचा कालावधी निश्चित केला असून या निर्धारित वेळेत काम पूर्ण केल्यास मालेगावात त्यांची भव्य मिरवणूक काढू असे जीवा पांडू गावित म्हणालेत. न झाल्यास त्यांच्या घरावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केले जाईल असा इशारा देखील गावित यांनी दिलाय. Bureau report, Saprem Marathi.